नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्र स्पेशल कवठाची चटणी. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून कवठ्याची चटणी खाल्ली जाते. तर आज आपण ही चटणी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर बघूया कवठ्याची चटणी. कवठ्याची चटणी बनवण्यासाठी इथे एक कवठ घेतला आहे. कवठ एकदम पिकलेला आहे. कवठाचा वास घेतला की एकदम सुगंधित येत आहे. कवठाला फोडून घेऊया. त्यासाठी तुम्ही इथे कोणतीही जड वस्तू घ्या. मी इथे खलचा वापर करून याला फोडून घेतला आहे. अशा प्रकारे कवठाचा गर एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे चम्मचच्या मदतीने अशा प्रकारे हा गर मी काढून घेत आहे. गरामध्ये ज्या काही काड्या किंवा शिरा असतात त्या हाताच्या मदतीने अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहे. ह्या शिरा काढूनच घ्यायच्या आहे, नाहीतर ह्या खाताना चांगल्या लागत नाही. कवठामध्ये भरपूर बिया असतात, पण त्या आपण तशाच ठेवायच्या आहे, कारण की त्यामध्ये भरपूर पोषक तत्व असतात. कवठाच्या गरातील सर्व काड्या व शिरा मी काढून घेतल्या आहे व प्लेटमध्ये ठेवल्या आहे. अशा प्रकारे चटणीसाठी लागणार आहे गूळ. तर गुळाला सुरीच्या मदतीने बारीक करून घेतला आहे. जिरा, लाल मिरची पावडर, हिंग, मीठ. कवठाचा गर अंदाजे 1 वाटी आहे. तर सर्वप्रथम इथे 1.25 वाटी गूळ मी ॲड करत आहे. गूळ टाकल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरामुळे याला चांगलं पाणी सुटतं व गूळ चांगला वितळला जातो. अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करून घेऊया. इथे थोडंसं आंबट वाटत होतं, तर अजून अर्धा वाटी गूळ मी ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हा व्हिडिओ मी महाशिवरात्रीच्या अगोदरच बनवत आहे आणि उपवास नाही आहे मला, म्हणून यामध्ये मी हिंग व जिरा टाकत आहे. जेव्हा महाशिवरात्रीचा उपवास असेल तेव्हा हिंग आणि जिरा टाकायचं नाही आहे. तर इथे थोडंसं हिंग टाकलं आहे, थोडेसे जिरा टाकले आहे. तुम्ही जिरा पावडरही टाकू शकता. चिमूटभर लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा मीठ टाकलं आहे. मिठाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया. साध्या मिठाऐवजी तुम्ही ते सेंधव मिठाचा वापरही करू शकता. आता याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तयार आहे कवठाची चटणी. कवठाची चटणी बनवायला सोपी आहे आणि खूप कमी साहित्य लागते याला बनवण्यासाठी. तुम्ही जेव्हा महाशिवरात्रीला बनवशाल तेव्हा इथे हिंग आणि जिऱ्याचा वापर करू नका. तर अशा प्रकारे इथे तयार आहे कवठाची चटणी. ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. महाशिवरात्रीच्या उपवासाला कवठाची चटणी आवर्जून केली जाते. ही चटणी खूप पौष्टिक असते.
त्यामुळे वर्षातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. ही चटणी तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते किंवा अशी खाल्लीही तरीही खूप मस्त लागते. तयार आहे कवठाची चटणी, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.